केंद्र सरकारने खासदारांच्या वेतनात केलेली घसघशीत वाढ भुवया उंचावणारीच म्हटली पाहिजे. संसदीय कामकाज मंत्रालयाने जारी केलेल्या या अधिसूचनेनुसार खासदारांच्या पगारात तब्बल चोवीस टक्के इतकी वाढ करण्यात आल्याचं दिसून येतं. दोन हजार अठरा मध्ये तत्कालीन अर्थमंत्री अरुण जेटली यांनी खासदारांचे वेतन पन्नास हजारांवरून थेट एक लाख रुपयांपर्यंत वाढवले होते. त्यानंतर पाच ते सात वर्षांनंतरच खासदारांना इतकी मोठी पगारवाढ मिळणं हे भरलेल्या खिशात आणखी भर टाकण्यासारखं ठरेल. या सगळ्या गोष्टी सविस्तर जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुष्का आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. संसदीय लोकशाहीत खासदार व लोकप्रतिनिधींचे स्थान अतिशय महत्त्वाचे आहे. दूरवर पसरलेल्या मतदारसंघ, तेथील भौगोलिक स्थिती, नागरीकरण व इतर प्रश्न लक्षात घेता खासदारांपुढे अनेक आव्हाने असतात. याबाबतही दुमत होण्याचं कारण नाही. तर यातील किती खासदार आपापल्या मतदारसंघातील प्रश्नांना प्रामाणिकपणे भिडतात, मतदारसंघांमध्ये उपलब्ध निधी खर्च करतात, हा संशोधनाचा विषय ठरतो. खरं तर संबंधित लोकप्रतिनिधी वा खासदाराकडे आपापल्या मतदारसंघाचे पालकत्व असते. या न्यायाने पोटच्या मुलाप्रमाणे त्यांनी आपल्या मतदारसंघाची, तेथील लोकांची काळजी घ्यायला हवी. केंद्राशी संबंधित प्रश्नांच्या सोडवणुकीबरोबरच लोकांच्या अडीअडचणीत धावून जायला हवे. परंतु काही अपवाद वगळता कितीतरी लोकप्रतिनिधी हे कर्तव्य बजावण्यास कसूर करतात. त्यामुळे कोणत्याही परफॉर्मन्स शिवाय त्यांना इतकी पगारवाढ देणं योग्य आहे का, असा प्रश्न सामान्य माणसाला पडल्या वाचून राहत नाही. काल परवापर्यंत खासदारांचे मासिक वेतन एक लाख रुपये इतके होते. ते वाढल्याने हे वेतन एक लाख चोवीस हजारांपर्यंत पोहोचले आहे. त्याचवेळी खासदारांचा दैनिक भत्ता दोन हजार रुपयांवरून अडीच हजार इतका करण्यात आला आहे. याशिवाय कितीतरी सोयी सुविधा या खासदार महाशयांना वर्षानुवर्षे देण्यात येतात. बंगला, एक पॉईंट सत्तर लाखांपर्यंत दूरध्वनी कॉल, पन्नास हजार युनिटपर्यंत वीज, चार लाख लिटरपर्यंत पाणी, तसेच अधिवेशन काळात व संसदीय समित्यांच्या बैठकांच्या काळात विमान प्रवास व प्रथम श्रेणी रेल्वे प्रवासही या मंडळींकरिता मोफत आहे. मुख्य म्हणजे त्यांच्या वेतनावर कोणताही कर लागू नाही. खासदार हे लोकांचे प्रतिनिधी असतात. ते लोकांकरिता, मतदारसंघांकरिता काम करतात, म्हणूनच त्यांच्यावर अशी सुविधांची खैरात करण्यात येते. परंतु प्रत्यक्षात हे खासदार या सगळ्या सुविधांचा लोककल्याणकरिता किती आणि कसा उपयोग करतात हा प्रश्नच आहे. वास्तविक वाढती महागाई ध्यानात घेऊन सरकारने सदस्यांचे वेतन, भत्ते, पेन्शन कायदा एकोणीसशे चोपन्न अंतर्गत वेतन आणि पेन्शनमध्ये सुधारणा केली आहे. त्याचा लाभ माजी खासदारांनाही होणार असून त्यांची पेन्शनही एकतीस हजार रुपयांपर्यंत वाढेल. लोकसभा आणि राज्यसभेतील खासदारांचा विचार करता तशी ही संख्या छोटी नाही. लोकसभेत एकूण पाचशे त्रेचाळीस इतके खासदार आहेत, तर राज्यसभेतील खासदारांची संख्या दोनशे पंचेचाळीस इतकी आहे. यात नामनिर्देशित सदस्यांची संख्या अनुक्रमे दोन व बारा इतकी आहे. माजी खासदारांची संख्या विचारात घेतल्यास हा आकडा कितीतरी मोठा होतो. वेतन, भत्ते आणि पेन्शनमध्ये वाढ झाल्याने केंद्र सरकारच्या तिजोरीवर किती आर्थिक ताण पडणार याची कल्पनाच केलेली बरी. ही सुधारित श्रेणी एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून लागू होणार आहे. त्यामुळे ही लागू केलेली वाढ देताना केंद्र सरकारची दमछाक होऊ शकते. वास्तविक खासदारांचे पगार वाढले म्हणून कोणाला दुःख व्हायचे कारण नाही. खासदारांपुढे अनेक जबाबदाऱ्या असतात, समस्यांचे डोंगर असतात, त्यांना मतदारसंघात फिरावे लागते, लोकांशी संपर्क साधावा लागतो. या सगळ्याचा विचार करता त्यांच्या पगारास कुणाचाही विरोध असू नये. मात्र बरेचसे खासदार कामापेक्षा नको त्या गोष्टीत रस घेतात. विविध प्रश्नांचा अभ्यास करून खासदारांनी सभागृहात भूमिका मांडणं हा विविध गोष्टींचा पाठपुरावा करणं अभिप्रेत असते. त्याऐवजी अलीकडे खासदार मंडळी गोंधळ घालण्यात, सभागृहाचे कामकाज बंद पाडण्यातच धन्यता मानतात. खासदार सत्ताधारी पक्षाचे असोत वा विरोधी पक्षाचे, जबाबदारीने काम करण्याचे या मंडळींना वावडे असते काय असा प्रश्नच पडतो. एकेकाळी भारताच्या संसदेत अतिशय प्रगल्भ, अभ्यासू आणि जनहिताची चाड असणाऱ्या खासदारांचा भरणा होता. तथापि मागच्या काही दशकात हा आलेख घसरत आल्याचे दिसून येते. कलंकित खासदारांची संख्या दिवसेंदिवस वाढतच आहे. निवडून येण्याची क्षमता हा निकष लक्षात घेऊन सर्वच पक्ष अशा कलंकित खासदारांना आपलेसे करताना दिसतात. अनेक गंभीर गुन्हे दाखल असलेल्या या नेत्यांना रेड कार्पेट टाकल्यानेच राजकारणाचे गुन्हेगारीकरण टिपेला पोहोचले आहे. ज्यांची मुळंच अनितीवर पोचली आहे ते काम तरी काय करणार? उलट पक्षी त्यामुळे गुंडगिरीसारख्या समस्या वाढत आहे. राजकारण्यांनी पोसलेले गुंड आणि त्यांचा उच्छाद काय असतो याचा अनुभव महाराष्ट्रासारखे सुसंस्कृत राज्य सध्या वारंवार घेत आहे. अर्थातच सगळेच खासदार वाईट नाहीत हेही खरेच. आजही भारताच्या संसदेत अनेक बुद्धिमान, जनहितदक्ष आणि सुसंस्कृत विचारांचे खासदार आहेत. मात्र त्यांची संख्या कमी आहे हे वेगळे सांगायला नको. म्हणूनच खासदारांचा पगार वाढतो तेव्हा सामान्य माणसाच्या मनात यांचा पगार कशाला वाढवायला पाहिजे असा सवाल उत्पन्न होतं. अंतिमतः हा पगार जनतेच्या पैशातूनच उभा राहतो. त्यामुळे ही मंडळी असे काय काम करतात अशी शंका लोकच घेत असतील तर ती बाजू समजून घ्यायला हवी. आज मितीला जग प्रचंड वेगाने बदलत आहे. या सगळ्या कोलाहलात लोकभोवतीचे प्रश्न गुंतागुंतीचे बनले आहेत. बेरोजगारी, महागाई, गुंडगिरी, अस्थिरता यामुळे समाजमन अस्वस्थ आहे. हे लक्षात घेऊन लोकप्रतिनिधींनी समाजमन समजून घ्यायला हवे. आपल्या मतदारसंघ शांत, सुरक्षित आणि विकसित कसा करता येईल यावर लक्ष ठेवायला हवं. खासदारांनी प्रामाणिकपणे आपले कर्तव्य पार पाडले तर त्यांच्या वेतनास सर्वसामान्यांचाही पाठिंबाच असेल. सामान्य माणसाच्या वेतनवाढीबाबत कोणीही चकार शब्द काढायला तयार नाही. एखाद्या सामान्य व्यक्तीच्या वेतनात शेवटची वाढ केव्हा झाली आहे आणि किती झाली आहे याचं उत्तर शोधून देखील मिळणार नाही. या लोकप्रतिनिधी म्हणवणाऱ्या पुढारींच्या जर वेतनात थेट चोवीस टक्क्यांनी वाढ होत असेल तर सामान्य माणसाच्या वेतनात देखील वाढ नक्कीच झाली पाहिजे. या माहितीबद्दल तुमची मते काय आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दैनिक Rajya Loktantra.